Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya live. Trainee I S Pooja Khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर यांना आज सकाळी पुणे ग्रामीण पोलिसांनी महाडमधून ताब्यात घेतलंय. स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये नोंद करून पोलीस त्यांना पुण्याला घेऊन आले. त्यानंतर सर्व प्रक्रिया पूर्ण करून त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी मनोरमा खेडकर यांना कोर्टात हजर केलं होतं. पोलिसांनी कोर्टात मनोरमा खेडकर यांना सात दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी केली. मात्र कोर्टानं मनोरमा खेडकर यांना तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. मनोरमा खेडकरांचे काही दिवसांपूर्वी स्थानिक शेतकऱ्यांना धमकावतानाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. पुणे पोलिसांशी देखील त्यांनी हुज्जत घातली होती. गेल्या काही दिवसांपासून मनोरमा खेडकर यांचा तपास पोलीस करत होते. आज अखेर पोलिसांनी मनोरमा खेडकर यांना महाड येथील हॉटेलमधून अटक केली आहे. स्थानिक पोलीस ठाण्यात नोंद करून पोलीस त्यांना पुण्याला घेऊन आले. त्यानंतर सर्व प्रक्रिया पूर्ण करून त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर कोर्टात पोलिसांनी मनोरमा खेडकर यांना सात दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी केली होती. मात्र कोर्टानं मनोरमा खेडकर यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.